एकतर मसाजोगचे सरपंच यांची हत्या झाली, याचा निषेध आम्ही सर्व स्तरातून आम्ही सुद्धा केलेला आहे आणि त्यांच्या हत्येकऱ्यांना तात्काळ अटक करून फाशी झाली पाहिजे अशी मागणी यापूर्वी सुद्धा आम्ही केलेली आहे. परंतु यामध्ये काही राजकीय गिधाड याची राजकीय पोळी भाजण्यासाठी टपलेले आहेत. संतोष देशमुखांच्या बंधूने सुद्धा सांगितलं होतं की यामध्ये कुठे राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करू नये, परंतु यामध्ये काही राजकीय गिधाड, सुरेश धस नावाचं गिधाड असेल किंवा जरांगे नावाचा गाढव माणूस असेल आणि काही संदीप क्षीरसागर सारखे छोटे आका मोठे आका यामध्ये कुठेतरी राजकारण करण्या करून कुठेतरी मुंडे बंधू भगिनींना बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. परंतु राज्यातील आणि त्या मराठवाड्यातील बीड जिल्ह्यातील समाज आणि जनता सुज्ञ आहे, कुठेतरी यांचं राजकारण चाललेलं सर्वांना कळतंय. यांना संतोष देशमुखांच्या हत्येशी कुठलाही घेणं देणं नाही. संतोष देशमुखांच्या हत्ये हत्येच्या मारेकऱ्यांना शिक्षा होईल नाही होईल याच्याशी काही घेणं देणं नाही. यांना यांची राजकीय पोळी भाजायची आहे. आणि खरंच तर सुरेश धसांसारख्या बावळट माणसाला मंत्रीपद न मिळाल्यामुळे त्याच्या पोटात गोळा पोटात दुखायला लागले आणि कुठेतरी मुंडे भगिनींना टार्गेट करण्याचं काम सुरेश धस करत आहेत.
मागच्या काही दिवसापासून अंजली दमानिया या बीडमध्ये तळ ठोकून आहेत, त्या सुद्धा प्रमुख मागणी करतायत की मुंडे बंधू भगिनींनी तपास होईपर्यंत राजीनामा तरी द्यायला पाहिजे.
अंजली दमानिया या ओबीसी द्वेष्ट्या आहेत आणि त्यांनी यापूर्वी सुद्धा ओबीसी नेत्यांना संपवण्याची सुपारी अनेक वेळा घेतल्याची सिद्ध झाली नाही. ज्याप्रमाणे दोन हजार चौदाच्या नंतर आदरणीय भुजबळ साहेबांच्या पाठीशी एक दोन पाच वर्ष त्या पाठीशी मागं राहून भुजबळ साहेबांच्या चौकशीचा विषय असेल, त्यानंतर खडसे साहेब असतील, त्यानंतर आता धनंजय मुंडे साहेब असतील, पंकजाताई यांच्या यांच्या पाठीमागं राहायचं, यांना त्रास देण्याचं, यांच्या चौकशा करण्याची मागणी करायची. खरं तर ह्या बाईला फक्त प्रसिद्धी आणि सुपारी घेऊन काम करण्याचं खरं तर ह्या तुतारीवाल्यांसाठी काम करतात, शरद पवारांच्या इशाऱ्यावर काम करतात. या त्यांनी ह्या तीन नेत्या व्यतिरिक्त राज्यामध्ये अनेक कोण्या नेत्यांचा भ्रष्टाचार काढण्याचं काम केलंय का? मराठा एखाद्या मराठा नेत्यांचा भ्रष्टाचार काढण्याचं काम केलंय का? त्यामध्ये काय झालंय? फक्त सुपारी घ्यायची आणि यांतून मॅनेज करून पुन्हा आपण शांत व्हायचं, असं ह्या अंजली दमानियाबाईंचं काम आहे. मग त्या त्यामुळं अंजलीबाईंना माझं जरा दमानी या असं माझं त्यांना दमानी घ्या म्हणून माझं सल्ला. खरं तर मोर्चे निघण्याला कुणाचाही विरोध नाही, मोर्चे निघले पाहिजे आणि संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे, संतोष देशमुखांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळाला पाहिजे. ही सर्व स्तरातून सर्व समाजातून भावना आहे. आमच्यासारख्या सामाजिक चळवळीत काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची भावना आहे. स्वतः धनंजय मुंडेंनी सुद्धा मागणी केली की संतोष देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे. आदरणीय पंकजाताईंनी सुद्धा मागणी केली आहे. त्यामध्ये कोणाचाही दुमत नाही, परंतु यामध्ये जातीवादी जरांगे नावाचा छपरी आणि गाढव माणूस यामध्ये कुठेतरी राजकारण स्वतःच वैफल्यग्रस्त झालेला माणूस, ज्या मागे आता कुणीही राहिलेलं नाही, मीडिया समोर येत नाही, म्हणून मीडिया समोर काहीतरी चुकीचं बोलायचं आणि बातमी होण्यासाठी आणि प्रसिद्धीच्या झोतात राहण्यासाठी जरांगेचा हा केविलवाना आणि वैफल्यग्रस्त प्रयत्न आहे. परंतु जरांगे नावाच्या माकडाला मी पुन्हा सांगतो, जरांगेच्या बापाचा रस्ता नाही, जरांगेच्या बापाचं राज्य नाही. म्हणजे तुम्ही आम्हाला रस्त्यावर फिरू न देण्याच्या धमक्या देता, तुम्ही आमच्या घरात घुसून मारण्याच्या धमक्या देता, ते आम्ही सुद्धा बांगड्या भरलेल्या नाहीत. आम्ही एकटा वंजारी समाज नाही, आम्ही सर्व ओबीसी समाज धनंजय मुंडे असतील, पंकजाताईच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणार आहोत. येणाऱ्या काळात तुम्ही आम्हाला जर टार्गेट कराल तर आम्ही सुद्धा जशास तसं उत्तर दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.